धर्माचा अभिमान नाही का असे कोणी तुम्हाला विचारले त्याला सांगा, तुमचा धर्म माईकवर आहे, आमच्या आमच्या हृदयात आहे. तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी आमच्या धर्माचे भांडवल करू नका. धर्माच्या नावाखाली आमच्या गरिबांचा पोरांचा बळी देऊ नका, असे म्हणत प्रसिद्ध कीर्तनकार निवृत्ती महाराज इंदोरीकर यांनी तरुणांना धर्माच्या नावावर होणाऱ्या हिंसेपासून दूर राहण्याचे आवाहन केले आहे. अकोला येथे इंदुरीकर महाराजांचे कीर्तन झाले. या कीर्तनात त्यांनी धर्म आणि हिंसा या संवेदनशील विषयांवर विवेचन केले. मोठ्यांची पोरं कधी आत गेली नाही, जाणार नाही. इंदुरीकर महाराज म्हणाले, तरुणांनो, एक गोष्ट सांगतो तुम्हाला, तुम्ही या दंगलीबिंगलीमध्ये पडू नका. माझ्या इतके कीर्तने महाराष्ट्रामध्ये कुणी केली नाही. मी अनुभवावरून सांगतोय. मी महिन्याला ऐंशी कीर्तने करतो. माझी वाक्य पुस्तकामधली नाही तर अनुभवामधली आलेली आहे. आता लोकांकडे असलेल्या पेनामध्ये कॅमेरे आहे. जर तुम्ही दंगलीबिंगलीत दिसले तर दहा वर्ष शिक्षा ही होणारच. आत्तापर्यंत गरिबांचीच लेकरं आत गेली आहेत. मोठ्यांची कधीही आत गेलेली नाही आणि जाणारही नाही आणि जाणारही नाही, हे मी तुम्हाला तळमळीने सांगतो, असे आवाहन इंदुरीकर महाराज यांनी केले. तर गेम झालाच म्हणून तुमचा समजा. आज एकही काम पोलीस व्हेरिफिकेशनशिवाय होत नाही हे लक्षात ठेवा. त्यामुळे दंगलीत पडू नका. जर पोलिसांचा दाखला चुकीचा मिळाला तर गेम झालाच म्हणून समजा. चारित्र्याला चरित्राला दाखला देण्याचे काम पोलीस करत असतात. आम्ही काहीही केले नाही, बँक लुटली नाही, काही गुन्हे केले नाही, तरीही रोज नवे लफडे आहे माझ्याभोवती. एकच गुन्हा तो म्हणजे मी खरे बोलतो, असे इंदुरीकर महाराज म्हणाले. तुम्ही दंगलीबिंगलीत पडू नका. तुम्ही गरीब आहात. फुल्ली कुल्फी विका, अजून काही विका, पण असल्या गोष्टींमध्ये पडू नका, असे इंदुरीकर महाराज कळवळीने आपल्या कीर्तनामध्ये सांगत होते.